Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भडगाव जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सार्वजनिक बांधकाम विभाग भडगावतर्फे वृक्ष लागवड व सीड बॉल मोहीम राबवण्यास सुरुवात झाली आहे. यंदाच्या पावसाळ्यात विविध भागात 500 झाडं लावली जाणार आहेत. यात 50,000 सीड बॉल तयार करण्याचं नियोजन करण्यात आलं असल्याची माहिती सहाय्यक अभियंता गणेश पाटील यांनी आज दिनांक 9 जून रोजी सकाळी 11 वाजता सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय भडगाव इथं दिली आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी सामूहिक श्रमदान करून सुमारे 50,000 सीड बॉल तयार करण्याचा निर्धार केला. सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय आवारात वृक्ष लागवड करण्यात आली. तसंच इतर भागातील वृक्ष लागवड, सीड बॉल रोपण करण्यात येणार आहे. यात मुख्य स्थानिक आढळून येणाऱ्या तसंच कमी पाण्यात जगणाऱ्या कडुलिंब, जांभूळ, सुबाभूळ, सीताफळ यासारख्या झाडांच्या बिया गोळा करून त्यांचे सीडबॉल ओपन तयार करण्याची एक अखर्चित पद्धत आहे. तयार केलेले सीडबॉल हे सार्वजनिक बांधकाम उपविभाग भडगाव अंतर्गत सर्व रस्त्यांच्या कडेला पावसाळ्याच्या सुरुवातीस टाकण्यात येणार आहे. तसंच सीडबॉल ओपन करून त्याद्वारे रोपेसुद्धा तयार करण्यात येणार आहे. या सीडबॉलचं वाटप शहरात केलं जाईल. जास्तीत जास्त नागरिकांना 10 रोपं शेतात किंवा परत बागेत लावण्यासाठी दिले जातील. या मोहिमेत सहाय्यक अभियंता गणेश पाटील, कनिष्ठ अभियंता अक्षय सावंत, कनिष्ठ अभियंता जयराम जाधव, प्रदीप तायडे, जयवंत पाटील, अभियांत्रिका सहाय्यक अभिजित चव्हाण हे सर्व कर्मचारी सहभागी झाले. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.